दाभाडी शिवारामध्ये हा प्लॉट आहे, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विकास अधिक यांचा हा प्लॉट आहे. बाहू वाहन हे त्यांनी लावलेलं आहे सिमॉन सीडचं. तर आपल्याला प्लॉटमध्ये जे आहे तर आपण बघतोय की अतिशय ग्रीन कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला अठ्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आणि अठ्याहत्तर दिवसामध्ये अजूनही वेलीची स्थिती चांगली आहे आणि फळाची साईज खूपच चांगली आहे. तर एक एकरच्या प्लॉटमध्ये सत्तावीस टन प्लस ॲव्हरेज निघेल अशा कंडिशनमध्ये हा प्लॉट आहे. आता हे जे फ्रूट्स जर बघितले आपण तर पाच के जीच्या पुढे ही फ्रूटची साईज आहे आणि फ्रूटची जी संख्या आहे ती खूपच चांगली, म्हणजे दाट अशी फ्रूटची संख्या आहे. बघूया आपण, खूप चांगल्या कंडिशनमध्ये जे तर हा प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे हे जे शेतकरी आहे त्यांनी पण अतिशय मेंटेन असा हा प्लॉट केलेला आहे. थोडंसं आपण त्यांच्याशी जरा बोलूया आपण. हो, थोडंसं आपला परिचय द्या प्रथम.
नमस्कार, माझं नाव विकास अधिक, अं, गाव दाभाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आपण ही किती एकवीस डिसेंबरला लागवड केलेली आहे प्लॉटची, बरोबर? आणि कुठली व्हरायटी आपण लावलेली?
ही सिमोन सीडची बाव.
भाऊ व्हरायटी लावलेली आहे. बरं, तर ही जी भाऊ व्हरायटी लावली आहे त्यांनी खूप सगळं फर्टिगेशन असेल, मल्चिंग असेल, म्हणजे सगळी जी त्याला लागणारं जे काही आहे फर्टिगेशन असेल, मल्चिंग असेल, म्हणजे व्यवस्थित त्यांनी मेंटेन केलं आहे. खूपच छान जे आहे तर हा प्लॉट दाभाडी गावामध्ये त्यांनी हे इथं डेव्हलप केलेला आहे. धन्यवाद.